नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविकांत बाबर. आज इथे येवल्यामध्ये आम्ही श्री शीतलकुमार गोसावी सर यांच्या कांद्याच्या रोपाच्या प्लॉटवरती आहोत. यांनी कांद्याच्या रोपाला RPS 76चं लिक्विड आणि ग्रॅन्युल्स वापरलं होतं. आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया त्यांना काय फरक जाणवला आहे. आणि आज दिनांक 16 डिसेंबर आहे 2020.
16.
काल 2-3 दिवस वातावरण खराब होतं, भरपूर धुकं होती, काही ठिकाणी पाऊस पण झाला आहे. पण त्यांच्या ज्या प्लॉटला बघितलं आपण रोपांच्या, तर ह्या धुक्याचा काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे, है ना. ते आपण सगळं जाणून घेऊया. सर्वात पहिले आपण गोसावी सरांकडे जाऊया. गोसावी सर, तुम्ही तुमच्या ह्या कांद्याचा प्लॉट रोपं किती दिवसाची आहेत?
साधारण हे 45 दिवसाचे रोपं आहे आपले.
बर.
आणि आपण त्याला तणनाशकाबरोबरच RPS 76 ह्या टॉनिकची फवारणी केली. त्याचा फायदा असं झाला की तणनाशकामुळे जो शॉक बसतो तर तो कोणताही शॉक आपल्या रोपाला बसलेला नाही. आणि शॉक न बसल्यामुळे काय होतं, तण तर मुळासकट जळतं, परंतु तणनाशक जर फवारलं तर एक 10-20% रोपांची मर होते साधारण. परंतु त्यात जर RPS 76 तुम्ही वापरलं तर 1% सुद्धा मर होणार नाही रोपांची. आणि कोणीही व्यक्ती म्हणणार नाही की ह्या प्लॉटला आपण तणनाशक वापरलेलं आहे. म्हणून माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की गोल आणि टर्गा ह्या दोन्ही तणनाशकामध्ये तुम्ही जर RPS 76 टाकलं, तुम्ही कांद्याला वापरा, तुम्ही रोपाला वापरा, तर कोणत्याही प्रकारचा जो शॉक बसतो आपल्या कांदा पिकाला तर तो यातून बसणार नाही. तर असं मी पहिला प्रयोग केला आणि मी माझ्या प्लॉटमध्ये 7 वाफ्यांसाठी RPS 76चं ग्रॅन्युअल हे पण 7 वाफ्यांना टाकलं, तर त्याचे रिपोर्ट पण आज दिसत आहे. इथून मी टाकलेलं आहे आणि इथून इकडे टाकलेलं नाही, इथून इकडे टाकलेलं आहे, इथून इकडे टाकलेलं नाही. तर याची जर जाडी बघितली तर हे बघा, ही अशी मर झालेली आहे, इथं ही अशी मर झालेली आहे, जाडी पण कमी आहे आणि वरती पण पिवळं होत चाललं आहे. आणि हा वाफा जो आहे तर याला टाकलेला आहे. तर याची साधारण आपण मुळे उपटली तर या अशा पद्धतीनं मुळं आहे. त्याचबरोबर याचा ग्रीनरी खूप चांगली आहे आणि रोप मर अजिबात नाही, शिवाय रोपाची जी जाडी आहे ती पण चांगली झालेली आहे. म्हणून ग्रॅन्युअलचे पण रिपोर्ट चांगले आहे, RPS 76 लिक्विडचे पण रिपोर्ट चांगले आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी सगळ्या पिकांसाठी खास करून कांदा, टोमॅटो, बटाटा, कोबी, फ्लावर, कोथिंबीर, त्याचबरोबर मेथी ह्या सर्व पिकांना जर RPS 76ची एक फवारणी केली तर निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये 20 ते 25% वाढ होईल आणि तुमचं पीक हे निरोगी आणि रोगाला कमी प्रमाणात बळी पडेल.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, ही जी रोपं आहेत ही रोपं बघितली तुम्ही, मुळ्या बघा, जबरदस्त असा रिझल्ट यांना मिळालेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी RPSचा इथं रिझल्ट घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा गोसावी सर, संतुष्ट आहात तुम्ही वापरून?
हो, 100% संतुष्ट आहे. आणि बघा तुम्ही, त्याची हाईट पण खूप झालेली आहे. जिथं जिथं आपण RPSचा ग्रॅन्युअल टाकला आहे त्या प्लॉटची हाईट पण जास्त आलेली आहे आणि त्याच्या तुलनेत याची हाईट कमी झालेली आहे. हा रिझल्ट सर्व आपल्या समोर आहे आणि येवला तालुक्यात देशमाने गावात हा प्लॉट आहे.